Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब चोरट्यांनी फोडले मोबाईल शॉपी अँड रिपेरिंग सेंटर. कळंब राळेगाव रोडवरील उमरी स्टॉप येथील घटना. कळंब ते राळेगाव रोडवरील येत असलेले उमरी top Shivray mobile shoppe and repairing centre काल मध्यरात्री चोरट्यांनी दुकान फोडले. वैभव धोटे असे त्या दुकानदाराचे नाव आहे. कळंब येथून तेरा किलोमीटर अंतरावर असलेल्या उमरी येथील शिवराय मोबाईल शॉपी यांच्या मालकीच्या मोबाईल शॉपीमध्ये चोरांनी पन्नास हजार रुपयांचे मोबाईल चोरून नेले. तसेच काही मोबाईलचे पार्टसुद्धा चोरून नेले. तसेच त्यामुळे लोकल क्राईम ब्रांच यांनी सी सी टी व्ही कॅमेरे तपासले. मागील आठवड्यात अशीच ग- परसोडी येथील घटना झाली, तेव्हा सुद्धा सी सी टी व्ही कॅमेरे तपासून तपास सुरू केला. सदर कळंब ठाणेदार आर के राठोड, बीट जमादार नितीन कडूकर यांनी परसोडी दुर्गामाता मंदिर चोरट्यांबद्दल कळंब पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांनी गावकऱ्यांना माहिती दिली. सदर गावात इतर विक्रीकरिता आलेल्या अनोळखी व्यक्तीची खात्री झाल्याशिवाय गावात फिरकू देऊ नये असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून गावकऱ्यांना करण्यात आले आहे. पुढील तपास कळंब पोलीस करीत आहेत. Maharashtra Kranti न्यूजसाठी कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.